नमस्कार, स्वागत आहे मनस्पंदमध्ये. कवितेचं नाव आहे शब्दांची चाहूल. मनात साठलेली शब्दांची ही चाहूल कधी वाऱ्यासारखी हळू, कधी विजेसारखी अचानक. भावना जपताना स्वतःलाच विसरते मी, मग कागदावर उमटलेल्या ओळीत स्वतःलाच शोधते मी. अश्रुंनी भिजलेल्या कवितांचाही आवाज असतो, शब्दांमध्ये दडलेल्या जखमांचाही इतिहास असतो. आज पुन्हा शांत बसले, आज पुन्हा शांत बसले, मनाच्या दारावर हलकीशी खळबळ. कुणाशी नाही, कुणाशी नाही, फक्त स्वतःशीच बोलण्याची पुन्हा एक धडपड. ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि मनस्पंदला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.